Sindhudurg त घिरट्या घालणाऱ्या विमानामुळे संभ्रम निर्माण झालाय. शनिवारी दुपारच्या वेळी कणकवली परिसरात एक विमान घिरट्या घालत होतं. प्रशासन आणि पोलीस विभागालाही याची कोणतीही कल्पना नसल्यानंच हा नेमका काय प्रकार घडला असा प्रश्न आता उपस्थित होतोय. विमानानं जवळपास 4 ते 5 वेळा घिरट्या घातलेल्या आहेत आणि त्यानंतर हे विमान इथून रवाना झालं. अद्याप मात्र विमानासंदर्भात कोणतीही अधिकृत माहिती मिळाली नाहीये, त्यामुळे उलटसुलट चर्चा रंगतायत. शनिवारी दुपारच्या वेळेसची ही घटना आहे. कणकवलीच्या परिसरात 4 ते 5 घिरट्या एका विमानानं घातलेल्या आहेत. मात्र या विमानाबद्दल स्थानिक प्रशासनाला कोणतीही माहिती नाहीये, पोलिसांना सुद्धा याबद्दल कोणतीही माहिती नाहीये. त्यामुळे अर्थातच चर्चांना उधाण आलेलं आहे, संभ्रम मोठा निर्माण झालेला आहे. कणकवलीत घिरट्या घालणारं हेच ते विमान आहे. शनिवारी दुपारी 4 ते 5 वेळा या विमानाने या संपूर्ण परिसरात घिरट्या घातलेल्या आहेत. मात्र शनिवार दुपारची घटना आहे, अद्याप त्या संदर्भात कोणताही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये की हे विमान कुणाचं होतं. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी उमेश परब यांच्याकडून घेऊया. उमेश, आत्ताचे अपडेट्स काय? या विमानाबद्दल आत्ता तरी काही हाती लागलेलं आहे का, काही कळलेलं आहे का?
काल पासून कणकवली होतं आणि संदर्भात इथलं आपत्ती व्यवस्थापन आहे त्याच्याशी देखील असं बोलणं झालं. त्याचबरोबर यंत्रणा असेल किंवा जे आपल्या जिल्हा त्यांच्या कार्यालयासंपर्क करण्यात नेमकं ते विमान कोणाचं होतं किंवा नेमकं विमान गिरट्या का घालवलं त्याबाबत अद्यापही संभ्रम आहे किंवा अद्यापही कोणती माहिती आहे जिल्हा प्रशासनाकडे नाही आहे. मात्र तिकडे दुसरी चर्चा सुरू आहे की ते जे विमान होतं ते जे भूमी अभिलेखाचा एक सुरू होता आणि त्या संदर्भात ते सर्वे करण्यात होतं अशी देखील एक चर्चा इथे जाते. मात्र त्याची पुष्टी जी आहे किंबहुना त्याबाबत एक ठोस किंवा ठाम.
नक्कीच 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 आता याची पुष्टी होईल तेव्हा अपडेट्स तुमच्याकडून घेऊच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.